नमस्कार, आज आपल्याला खारे वांगे बनवण्यासाठी आपण इथे वांगी घेतलेली आहेत. ते आता आपण कट करून घेणार आहोत. ह्या अशा प्रकारे कट करून ते पाण्यात टाकणार आहोत. हे आपण सर्व वांगे अशी कट करून घेतलेली आहेत. आता यासाठी मसाला तयार करून घेणार आहोत. त्यासाठी आपण थोडे धने, थोडे ओले खोबरे, जिरं, मोहरी आणि शेंगदाणे, लसूण घेतलेला आहे. आता शेंगदाणे आणि खोबरे आपण भाजून घेणार आहोत. पहिल्यांदा आपण तवा गरम झाला की थोडे धने भाजून घेणार आहोत. आपले धने भाजलेले आहे, आपण ते ताटात काढून घेऊ. आता त्याच तव्यात खोबरे घातले आहे. खोबऱ्यामध्ये तेल टाकून थोडे भाजून घ्यायचे आहे. आपले खोबरे चांगले भाजलेले आहे, आता ते काढून घेऊयात. त्यातच आपण शेंगदाणे घालून भाजून घेणार. आपले शेंगदाणे भाजलेले आहे, ते पण आपण ताटात काढून घ्यायचे आहे. मिक्सरच्या भांड्यात हे भाजलेले वाटण घालून ते बारीक करून घेऊ. हे थोडे असे बारीक झाले की त्यात लसूण, थोडी कोथिंबीर, हळद आणि चवीनुसार मीठ घालून घेतले. ते परत एकदा मिक्सरला फिरवून घेणार. हे आपले मिक्सर मिस मिक्सरमध्ये बारीक झालेले आहे, ते आपण एका ताटात काढून घेणार. हे मिश्रण आपल्याला आता ह्या कापलेल्या वांग्यात भरून घ्यायचे आहे. हे असे वांग्यात भरायचे आहे. हे आपले सगळे मसाल्याने वांगे असे भरून रेडी झालेले आहेत. आपली कढई गरम झालेली आहे, त्यात आपण दोन पळ्या तेल घात घातले आहे. तेलात आपण जिरी, मोहरी आणि कढीपत्ता थोडासा तडतडून घ्यायचा आहे. आता त्यात आपण ही भरलेली वांगी घालून घेणार आहोत. कमी गॅसवर थोडीशी अशी परतून घ्यायची आहेत.
दोन मिनिटं आपण झाकण ठेवून एक वाफ घेणार आहोत. दोन मिनिटांनी आपण हे वांगी अशी पलटी करून घेणार आहोत. परत दोन मिनिटं आपण खालची साईड थोडीशी वाफ घेऊन घेणार आहोत. दोन मिनिटानंतर परत वांग्यावर थोडी कोथिंबीर घालून थोडेसे हलवून घ्यायचे आहे. खालची साईडही चांगली आपली परतलेली आहे. आता त्यात थोडे पाणी टाकू. थोडे पाणी टाकून दहा मिनिटं आपल्याला झाकण ठेवून शिजून घ्यायचे आहे. हे पहा, आपले आता खारे वांगे तयार झालेले आहे. हे छान शिजलेले पण आहे. हे आपले खारे वांगे भात, भा भाकरी किंवा चपाती सगळ्याबरोबर छान लागते. हे लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांना आवडते. हे तिखट नसल्यामुळे मुलंही आवडीने खातात. तर असे हे खारे वांगे नक्की करून पहा आणि आवडल्यास कमेंटमध्ये नक्की कळवा. रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगा. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला लाईक किंवा सबस्क्राईब केले नसेल तर करा आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी रोजचा महाराष्ट्रीयन स्वादमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.